राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
आमदार गोगावले यांच्या विजयाच्या घोडदौडचा वेग विरोधकांना धडकी भरवणारा. जिल्ह्यातील शेकापला मोठे खिंडार व महाविकास आघाडीला मोठा हादरा. आमदार गोगावले व शिवसेना यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास व्यक्त करत शेकाप जिल्हा चिटणीस सदस्य चंद्रकांत सणससह बोरघर ग्रामपंचायत व शेकडो कार्यकर्ते शिवसेनेत दाखल. एक हजार मताधिक्याचा दिला प्रवेशकर्त्यांनी विश्वास. आमदार गोगावले यांनी दिला अपेक्षापूर्तीचा व सन्मानजनक वागणुकीचा प्रवेश कार्यकर्त्यांना शब्द. यावेळी शेकाप जिल्हा चिटणीस सदस्य व माजी सरपंच चंद्रकांत सणस यांच्यासह किशोर शिंदे चांदले, बोरघर सरपंच बंडू पारधी, उपसरपंच नारायण उतेकर, सदस्य चंद्राबाई उल्लालकर, मनीषा पारधी यांच्यासह किशोर शिंदे चांदले ग्रामस्थ, गवळीवाडा ग्रामस्थ, बोरघर, महादेवाचा मुरा, बौद्धवाडी, वडघरमधील शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते शेकडोंच्या संख्येने शिवसेनेत दाखल.
चंद्रकांत सनस, संतोष शिंदे आणि सॉरी किशोर शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी आज जो या जी ही बोरघर ग्रामपंचायत आहे आणि त्याची जी काय असणारी आमची गावं सगळी, मग वडघर असेल, कामते असेल, वरचं चांदण्याचा पुरा असेल किंवा अनेक जी काय गावं आहेत, या गावातल्या शेतकरी कामगार पक्षाच्या आणि इतर काही पक्षाच्या लोकांनी आज जाहीर पक्षप्रवेश त्या ठिकाणी केलेला आहे. चंद्रकांत कळंबे यांच्या नेतृत्वाखाली ह्या लोकांनी चर्चा विनिमय केली आणि आज आमच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होतोय. त्यामध्ये मुंबई मंडळाचे आमचे के के कदम असतील, त्यांचे सहकार्य असतील किंवा अनेक मान्यवर असतील. मी पहिलं चंद्रकांत सनस आणि किशोर शिंदे यांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि जी काय विकास कामाच्या संदर्भात ही मंडळी आज आमच्याकडे आलेली आहे, इतर कुठली काय बाब नाही आहे, कारण आम्ही करत असलेलो विकास, आपले मुख्यमंत्री करत असलेला विकास हा त्यांनी पाहिला आणि त्यांना कल्पना आहे की याच्या पुढचा जो काय राहिलेला विकास आहे हा भरत शेठच करू शकतात, ही त्यांना खात्री पटली आणि म्हणून आज शेकडो कार्यकर्त्यांच्या समवेत आज त्यांनी जाहीर पक्षप्रवेश केला. त्यांचं पुन्हा एकदा मी मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो.
गेल्या दोन वर्षापूर्वी आमची ग्रामपंचायतीची निवडणूक झाली, त्यावेळेला शेतकरी कामगार पक्षाने जो विकास केला होता त्या जीवावर आम्ही ग्रामपंचायत घेतली. परंतु गेल्या दोन वर्षापासून जिल्हा परिषदेची सत्ता नसल्यामुळे या ठिकाणी लोकांना जे दिलेले शब्द आहेत किंवा जो विकास बाकी आहे तो आम्ही पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे विकास कामं कुठंतरी जर पूर्ण माझे चांदले गा गाव असेल, महादेवाचा मुरा असेल, गवळीवाडा असेल, कामते असेल, अचंड प्रचंड दुर्गम भाग आहे आमचा आणि तो भाग पूर्णपणे विकासापासून वंचित आहे आणि ते भरतशेठ गोगावलेच विकास करू शकतात आणि त्यांच्या विकासासाठी आम्ही या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे, एवढंच या निमित्तानं मी सांगेन. या ठिकाणी आमची ग्रामपंचायत फिफ्टी फिफ्टी होती, शिवसेनेला पन्नास टक्के आणि शेका पक्षाला पन्नास टक्के. आज या ठिकाणी आम्ही पूर्णपणे प्रवेश केल्यामुळं या ठिकाणी आम्ही कमीत कमी एक हजार मताधिक्य असलेली ग्रामपंचायत आम्ही कमीत कमी नऊशे मतदान या ठिकाणी भरतशेठ गोगावले यांना देऊ, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.